नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सहा जून सायंकाळचे सहा वाजलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. पण सर्वात प्रथम म्हणजे मान्सूनबाबतचे हवामान विभागाने अपडेट दिलेलं आहे. हवामान विभागाने सांगितलं की आज मान्सून रत्नागिरीपर्यंत पुढे सरकला आहे. रत्नागिरी, त्याने कोल्हापूरचा भाग व्यापला आहे, सांगलीचा काय भाग व्यापला आहे आणि सोलापूर शहरापर्यंत मान्सून पुढे सरकला आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. पण आपल्याला असं वाटत नाही, माझा वैयक्तिक अंदाज आहे की सध्या तरी अशी शक्यता दिसत नाही आहे की मान्सून राज्यात खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा इकडे सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये दाखल झाला आहे. यामागचं कारण म्हणजे हवामान विभागाचं जर आपण मॉडेलनुसार जे काही अनालिसिस त्यांनी पहिल्यांदा केलेलं असतं त्यामध्ये सुद्धा पाहू शकता की उत्तरेकडून किंवा पूर्वेकडून हे जे काही वाऱ्यांची खोली आहे, साधारणतः चार किलोमीटर उंचीपर्यंतचे वारे आहेत, ते काय पश्चिमेकडून पूर्वेकडे न वाहता उत्तरेकडून किंवा पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत आहेत, म्हणजे अगदी विरुद्ध दिशेने वारे वाहत आहेत. यासोबतच एकच मॉडेल नाही तर दुसऱ्या मॉडेलमध्ये सुद्धा अनालिसिस केलं तर ते सुद्धा असं दाखवतंय की उत्तरेकडून दक्षिण पश्चिमेकडे हे वारे किंवा त्याच्या आसपास असणारे ढगसुद्धा त्याच दिशेने वाहत आहेत. म्हणजे याचाच अर्थ काय, तर सध्या तरी मान्सून राज्यात दाखल झालेला नाही. साधारणतः हवामान विभाग जेव्हा केरळमध्ये मान्सून आगमन सांगत असते तेव्हा सुद्धा हा हवा वाऱ्याची दिशा असते त्याची त्याला त्याची सुद्धा नोंद घेतली जाते की साधारणतः जमिनीपासून चार किलोमीटर उंचीपर्यंत सहाशे हेक्टोपास्कलपर्यंत वाऱ्याची दिशा कशी आहे आणि ते पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत असतील, हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. ते पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणं गरजेचं आहे आणि जर ते पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत असतील तेव्हाच मान्सून केरळमध्ये दाखल झाला असं हवामान विभाग कळवत असतं. आणि सध्या जर आपण पाहिलं की पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारे जे काही वारे आहेत ते साधारणतः कर्नाटकच्या भागांपर्यंत पाहायला दिसत आहेत. दुसऱ्या पण मॉडेलनुसार कर्नाटकच्या किनारपट्टीचे दक्षिणेकडील भाग आहेत या ठिकाणी पश्चिमेकडून पूर्वेकडे वारे वाहत आहेत. पण हे झालं मॉडेलनुसार. जर आपण रडारमधून सुद्धा पाहिलं की गोव्याची रडार आहे ती काय दाखवते, तुम्ही पाहू शकता की साधारणतः चार किलोमीटर उंचीपर्यंत, तीन किलोमीटर उंचीपर्यंत वारा जो आहे ते उत्तरेकडून दक्षिणेकडेच वाहताना दिसत आहे. म्हणजेच काय, मान्सून अजूनही गोव्यापर्यंत सुद्धा आलेला नाही. आणि आपण गेल्या चोवीस तासातील जरी पाऊस पाहिला तर रत्नागिरीमध्ये दोन पूर्णांक तीन, कोल्हापूरमध्ये सहा पूर्णांक दोन तर सोलापूरमध्ये चार पूर्णांक आठ मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. सोबतच सांगलीचा आकडा जर घेतला तर सांगलीमध्ये दोन पूर्णांक चार मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. आणि हवामान विभागाचाच असा क्रायटेरिया आहे की ज्या दिवशी पाऊस अडीच मिलीमीटर म्हणजे दोन पॉईंट पाच मिलीमीटर मीटरपेक्षा जास्त होतो त्यालाच आपण पावसाचा दिवस म्हणजे रेनी डे म्हणत असतो. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता की रत्नागिरीने रेनी डेची का क्रायटेरिया क्लिअर केलेला नाही, सांगलीने सुद्धा रेनी डेचा क्र क्रायटेरिया क्लिअर केलेला नाही, तरीसुद्धा हवामान विभागाने यंदा थोडीशी घाई केली, मान्सून दाखल लवकर झाला आहे असं सांगण्याची. बाकी उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण मृग नक्षत्राचा संपूर्ण अंदाज देऊ.
तसेच हवामान विभागाचा लांब पल्ल्याचा अंदाज आहे त्यानुसार पुढील चौदा दिवस राज्यातील वातावरण कसं राहू शकतं, मान्सूनची काय अपडेट आहे आपल्यानुसार ते सविस्तर माहिती आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये घेऊ. उद्या सकाळचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यासोबतच हिंदी चॅनलवरती पुढच्या सात दिवसाचा अंदाज दिलेला आहे. जर लवकर अंदाज पाहायचा असेल तर हिंदी चॅनलवरती अंदाज उपलब्ध आहे. बाकी सध्या जर आपण पावसाचे ढग पाहिले तर आज विदर्भात गडगडाटी पाऊस बऱ्यापैकी झाला. त्यानंतर मराठवाडा विभागात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि कोकणात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे. आणि रात्रीचा अंदाज पाहिला तर इगतपुरी, नाशिक याच्या आसपास हलका पाऊस होईल. त्यानंतर साधारणतः शहापूरच्या आसपास, मुरबाडच्या आसपास पावसाची शक्यता आहे. तसेच जुन्नरच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर रत्नागिरीमध्ये खेड, चिपळूणमध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर संगमेश्वरमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरचं जर पाहिलं तर स-, पन्हाळ्याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज राहील. का शहराच्या आसपास सुद्धा, कोल्हापूर शहराच्या आसपास सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये जर आपण पाहिलं तर सोलापूरमध्ये माढा असेल, त्याचबरोबर मंगळ, करमाळा, माळशिरस हा पट्टा असेल किंवा इकडे सोलापूर, उत्तर सोलापूरचे भाग असतील, हलके मध्यम थेंब आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर लातूरमध्ये पाहिलं तर लातूरमधील बऱ्याचपैकी तालुक्यांमध्ये, जवळपास सर्व तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. बीडचे जर पाहिलं तर अंबाजोगाईचे च्या आसपासचे काही परळीच्या आसपासचे जे भाग आहेत पूर्वेकडील या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरचं जर पाहिलं तर पैठणच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. जालन्याच्या मध्ये सुद्धा ज-, मंठ्याच्या आसपास पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर अकोलेच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. आणि इकडे गडचिरोलीमध्ये जर पाहिलं गडचिरोली, चामोर्शी, एटापल्लीच्या आसपास किंवा इकडे सिरोंचा, हेरीच्या आसपास मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. आणि एकूणच रात्री जर ढगांची वाटचाल आपण पाहिली तर विदर्भातील ढग हे थोडंफार दक्षिणेकडेच वाहत आहेत, आपल्याला दक्षिणेकडेच वाहताना दिसतील. मराठवाड्यातील ढग असे दक्षिणेकडे किंवा दक्षिण पश्चिमेकडे थोडीशी त्यांची वाटचाल राहील. अ, कोकणातील ढगही दक्षिण पश्चिमेकडे वाहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातही दक्षिण पश्चिमेकडे ढगाळ, अ, ढग जाण्याची शक्यता सध्या दिसते. मग त्यावरून तुम्ही तुमच्या आसपास जर का रात्री, अ, वीज चमकली तर उत्तर पूर्वेकडे पाहायचं, उत्तर पूर्वेकडे जवळ जर मेघगर्जना होत असेल तर पावसाची शक्यता तुमच्या इकडे असेल, नाहीतर जास्त काय शक्यता नाही. रात्रीचा अंदाज जळगावमध्ये पाऊस होईल, बुलढाण्याच्या काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस रात्री उशिरा होईल. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडच्याही काही भागांमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटेच्या आसपास मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. बाकी आपण तालुके सांगितलेलेच आहेत. त्यानंतर उद्याचा आपण अंदाज घेतला तर उद्यासुद्धा राज्यात पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. मेघगर्जनेसह पाऊस असेल, खास करून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगरचे दक्षिण भाग, सोलापूरचे काही पश्चिम भाग या पट्ट्यामध्ये उद्या मुसळधार पावसाची शक्यता राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवामध्ये सुद्धा उद्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर ठाणे, रायगडचे भाग असतील, पालघरचे पूर्वेकडील भाग असतील, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोलीचा भाग असेल, बीडचे भाग असतील, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस सरी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच धुळे, नंदुरबार, जळगावचे हे काय भाग असतील, बुल अमरावतीचे उत्तर भाग, नागपूरचे उत्तर भाग, वर्धा, भंडारा, गोंदियाचे उत्तर भागांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस राहील. गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळेल. सोबत बुलढाणा, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाचे दक्षिणेकडील भाग, यवतमाळचा काय भाग असेल या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. मुंबईसाठी सुद्धा अशी स्थिती, स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट किंवा हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा तर झाला आपला अंदाज. जर आपण हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर हवामान विभागाने उद्या छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, नगर, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता किंवा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. सोबत बाकी जर पाहिले तर पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक, धुळे, जळगाव, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. नंदुरबारमध्ये मेघगर्जना किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता वर्तवली तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह साधारणतः ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वाऱ्यांसह काही भागांमध्ये पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. उद्या सकाळचा अंदाज पाहायला विसरू नका, ज्यामध्ये आपण मृग नक्षत्राचा संपूर्ण अंदाज देणार आहोत. जसा मागच्या वेळेस रोहिणी नक्षत्राचा अंदाज दिला होता, त्यामध्ये पहिल्या आठवड्यात कमी पाऊस होता आणि दुसऱ्या आठवड्यात मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय होणार असा आपण अंदाज वर्तवला. तसा दुसऱ्या आठवड्यात दोन तारखेच्या पुढे आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस राज्यात पाहायला मिळतोय, पण जसा पाहिजे असा पाऊस अजूनही नाही. हे आपण त्यावेळेस सुद्धा सांगितलं की जसा पाहिजे तसा पाऊस अजूनही राज्यात सार्वत्रिक होत नाही. बाकी मृग नक्षत्राचा अंदाज उद्या सकाळी देऊ. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.